मिरजेत बावीस ते जानेवारी तीस दरम्यान प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती प्राणप्रतिष्ठापना महोत्सवादरम्यान अनेक सांस्कृतिक कार्यक्रम. ना. सुरेश खाडे. miraj प्रतिनिधी. miraj येथे सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती प्राणप्रतिष्ठापना महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अयोध्येत बावीस जानेवारीस प्रभू श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होत असल्याच्या पार्श्वभूमीवर miraj येथेही सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या वतीने एकवीस ते जानेवारी तीस दरम्यान प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती प्राणप्रतिष्ठापना महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. मिरजेत जानेवारी एकवीस दुपारी चार वाजता गोठण गल्ली येथील श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा निघणार असून या शोभायात्रेची सांगता miraj तालुका क्रीडा संकुल येथे करण्यात येणार आहे. बावीस सकाळी सहा वाजता miraj तालुका क्रीडा संकुलात तयार करण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यानंतर महाआरती होणार आहे. साडेसात वाजता होमहवन कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत भजन, गोंधळ, कीर्तन सेवा कार्यक्रम होणार आहेत. सायंकाळी सहा वाजता रामरक्षा पठण व हनुमान चालिसा कार्यक्रमही पार पडणार आहेत. सायंकाळची आरती सात वाजता होणार आहे. जानेवारी बावीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता गीत रामायण हा सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे. तेवीस व जानेवारी चोवीस सायंकाळी साडेसात वाजता शालेय नृत्य स्पर्धा होणार आहेत. पंचवीस आणि जानेवारी सव्वीस देशभक्तीपर गीत कार्यक्रम पार पडणार आहेत. दिनांक जानेवारी सत्तावीस सायंकाळी साडेसात वाजता रामायण मालिकेत प्रभू श्रीराम व सीतेची भूमिका केलेले अरुण गोयल आणि दीपिका टोपीवाले यांची प्रकट मुलाखत होणार आहे. अठ्ठावीस जानेवारी सायंकाळी साडेसात वाजता बेला शेंडे, जानेवारी एकोणतीस अवधूत गांधी, तर तीस जानेवारी शंकर अभ्यंकर यांचे कार्यक्रम होणार असल्याचे पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी युवा नेते सुशांत दादा खाडे, मकरंद देशपांडे, सुरेश आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, गणेश माळी, पांडुरंग कोरे आदी उपस्थित होते.
तिथं तिथं फोन थांबवून जरा नाही भाऊ. इथं तिथं थांबा. हो मालक, इकडे या म्हणा. हो, इकडे थांबा.
पाय पाय देवी पाय जरा बघा.
भारतवासियांचं आणि हिंदू धर्मवासियांचं कितीतरी वर्ष आगाऊ गेली एक स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे. शासन दरबारी किती शासन आली, किती प्रशासन आली, गेली निघून गेली, पण हे राम मंदिर होऊ शकलं नाही. पण ज्यावेळी आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळी त्यांनी ठाम धरलं की राम मंदिर इथं झालं पाहिजे. राम मंदिर वही बनाएंगे, विरोधकांनी टीका केली लेकिन तारीख नहीं बताएंगे, ही विरोधकांनी टीका केली होती. पण आज मोदी साहेबांनी राम मंदिरही बनवलं आणि तारीखही डिक्लेअर केली ती बावीस तारीख आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर भगवंत राम हे त्यांची स्थापना तिथं होणार आहे. त्याचबरोबर भारत देशातच काय पण जगाच्या पाठीवर त्या दिवशी मोठा सोहळा हा प्रत्येक जगामध्ये, प्रत्येक देशामध्ये आणि आपल्या भारतवर्षामध्ये पण मोठ्या प्रमाणात हा संपन्न होतोय. त्याची लहर आपल्याला बघायला मिळायला असेल की आता सुरू आता घराघरातून सुरू झाले सगळं राम मंदिराचं सगळं करण्याचं. ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक विचार केला की सगळ्यांनाच अयोध्येला जाता येत नाही, पण त्याच पद्धतीनं अयोध्याची राम मंदिराची आहे तशी प्रतिकृती इथं बनवावी आणि राम मंदिराचे भगवंताची स्थापना करून त्यांच्या पूजेसाठी लोकांना इथं आपल्याला बोलवावं आणि त्यांची इच्छा इथं पूर्ण करावी. ह्या दृष्टिकोनातून आज जे माझ्या पाठी जे राम मंदिर आम्ही उभा करतोय ते राम मंदिर आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर बावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, गीत रामायणचे कार्यक्रम असतील आणि शेवटचा तीस तारखेचा आम्ही सांगता कार्यक्रम आमचे परमपूज्य जे नाही हे आपले हां अभ्यंकर विद्यावती अभ्यंकर त्यांच्याकडून आम्ही ते सांग सांगता कार्यक्रम करतोय. आणि निश्चित हे आठ दहा दिवसाचा कार्यक्रम आम्ही इथं सगळ्या जिल्ह्याला, सगळ्या महाराष्ट्राला रामदर्शनाचा कार्यक्रम, परमेश्वर रामदर्शनाचा कार्यक्रम इथं उपलब्ध करून देतो आहोत. काम चालू आहे, उद्या काम संपेल. उद्या संपल्यानंतर उद्या संध्याकाळी रामांच्या राम, लक्ष्मण आणि माता सीता, हनुमंत यांच्या सगळ्या मूर्ती येतील. मूर्त्यांचे एक आम्ही रॅली मोठी करतो, प्रदर्शन असं करतोय. संध्याकाळी मूर्ती स्थापन करतील. बावीस तारखेला सकाळी भगवंताची प्रतिष्ठान होईल, पूजापाठ होईल, सगळे होईल, आरती होईल, सगळं होईल. प्रत्येक दिवशी दोनशे होम होतील तिथं.
आणि होमचाही सगळ्यांना आम्ही संधी देतोय की त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, शेतकरी असतील, कार्यकर्ते असतील, कार्यसेवक कारसेवक असतील, ह्या सगळ्यांना आम्ही प्रत्येक दिवशी असं करून आठ दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. सकाळी चाळीस लोक आरतीला असतील आणि संध्याकाळी चाळीस लोक आरती आरतीला असतील, असाही त्यांना लाभ मिळतो ज्यांचा आम्ही प्लॅन केलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून माझी सर्व जिल्ह्याच्या सगळ्या माझ्या माता बहिणी असतील, बंधू असतील, बाकी सगळ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना, सगळ्या लहान मित्रमंडळींना सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण नाही जाऊ शकलो अयोध्येला, पण अयोध्याची आम्ही उभी केलेली आहे, त्याचा आपण रामलल्लांचं दर्शन आपण घ्यायला यावं एवढी माझी विनंती आहे. निश्चितच त्यामध्ये मकरंद भाऊ ह्या योजनेचे प्रमुख आहे, काम बघतात सगळं, नियोजन करतात सगळं. त्यामध्ये सुरेश ओके असतील, बाकी सगळे टीम असतील, म्हणजे असतील, बाळासाहेब असतील, आमचे चिरंजीव सुशांत असेल, आमचे सागर वरगावे आहे तिथं काम बघता सगळं, स्ट्रक्चरचं काम ते बघता सगळं, अशा वेगवेगळ्या टीम आमच्याकडे त्यांना हेडचं प्रमुख केलेलं आहे. त्या प्रमुखाच्या माध्यमातून ही कामं संपन्न होत आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितच हा कार्यक्रम चांगला व्हावा, सुंदर व्हावा, देखणा व्हावा, सगळ्यांनी आनंद घ्यावा, ह्या दृष्टिकोनातून आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि तो आनंद सगळ्यांनी घ्यावा एवढी माझी हात जोडून विनंती आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.